की बाकीच्या पद्धतीने अपमानित पद्धतीने वागणं जगणं जेवढं दिलं तेवढं घेण खाणं संविधान वाचवण्याचा ठेका फक्त वंचित बहुजन आघाडीने घेतलाय का इथल्या अल्पसंख्याक समुदायाने इथल्या वंचित बहुजनांनीच नेहमी सॅक्रिफाईस करायचं कुठल्या पुस्तकात लिहिलंय तुम्ही यांच्या याद्या चेक करा जरा तेच तेच काका बाबा दादा मामा चाचा आजी आज आजोबा त्यांनाच परत तिकीट मिळाली आजी आज तर नाही त्याच्यात महिला शिवसेनेच्या सतरा लोकांमध्ये एकही महिला कॅन्डिडेट नाहीये तेव्हा जरा विचार करा की तुम्ही कुणाला कठगड्यात उभा करताय कोणाच्या पाठीमागोबाहेुद्धीजी लोकांना मला हात जोडून सांगायचंय की तुम्ही सपोर्ट करू शकत नाही ना तर किमान गैरसमज जन्माला घालू नका तुमचे गैरसमज येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही कुणाकडनं इमानदारीची अपेक्षा ठेवता एक एक पक्ष काढा आणि त्यांची हिस्ट्री काढा वंचित बहुजन आघाडीमध्ये कोणीही त्या पद्धतीचा घोटाळा घपला करून इलेक्शनला उभं आहे नाव बघा जरा प्रोफेसर वेगवेगळ्या जात समूह वर्गसमूह सगळ्यांना प्राधान्य आहे त्याच्यामध्ये आता काही लोक म्हणतात की जनांगे पाटलांना समर्थन देणारी लोक वोटिंग करणार नाहीत तुम्हाला माझा गरीब मराठा बांधव आज जागा झालाय त्याला कळतय काय केलंय इथल्या प्रस्थापित मराठ्यांनी स्वतःची भाकरी भाजण्यासाठी इथल्या गरीब मराठ्याचा नेहमीच वापर केला त्यांचं सरपण म्हणून त्यांच्या चुलीत जाळले स्वतःची भाकर भाजली आज ज्या भाजपच्या विरोधामध्ये लढण्याची गरज आहे त्याच समाजाला भाजपची गरज त्याच समूहाला तुम्ही परत बोकर्डीवर घेण्याचं सांगताय भाजपसोबत जाणाऱ्या लोकांना आणि हे जे आहेत ना आता एक कमेंट करतायत विश्वा विश्वास सर्वदे बौद्ध समाज सोडला तर बाकी कोणीही मदत करत नाही असं नाही आहे दादा मी बुद्धिस्ट नाही आहे मी मुस्लिमच आहे आणि औरंगाबादमध्ये जेव्हा आपण एक उमेदवार खासदार किता निवडून आणला होता तेव्हा पण बुद्धिस्ट प्लस मुस्लिम असं होतं मराठा बांधवही हो आपल्यासोबत येतील आणि मानसिक मनोधैर्य खचवण्याचं काम कुणीही करू नये तुम्हाला हे महागात पडेल का तर उद्या कुणीही स्वाभिमानी राजकारणाला धजावणार नाही तुमच्या अशा ह्या निभळपणावर मुळात इथल्या वंचित बहुजनांना स्वतःच्या बळावर निवडून येऊ शकतो हा कॉन्फिडन्स येणं खूपच गरजेचं आहे नाही तर राजाच्या दरबारात राजाला गुजरा आणि मुजरा केल्याशिवाय आपल्याला गत्यंत राहणार नाही ते करायचं नसेल लोकशाहीचं सार्वत्रिककरण करायचं असेल लोकशाहीचं सामाजिकरण करायचं असेल तर आज बाळासाहेबांच्या हात बळकट करणं खूप गरजेचं आहे बाळासाहेबांच्या सोबत राहणं खूप गरजेचं आहे हे जे खच्चीकरण करणारे मॅसेज टाकत आहे ना त्यांना मला विचारा तुमच्या आकांना जाऊन की का घेतलं नाही वंचित बहुजन आघाडीला सोबत कोणत्या अशा जागा देत होतात तुम्ही वंचित बहुजन आघाडीला की ज्याच्यावर वंचित भोजन आघाडीने तुम्हाला नकार दिला कुठल्या जागा स्पष्ट बोला तरी मला कुठल्या जागा देत होतात तुम्ही ते किंवा कुठल्या जागा वंचितने तुम्हाला मागितल्या होत्या ते जाऊन विचारा आपल्या आपल्या जागीरदारांना इथं नका ते टिंक बाजू येऊन नका आमच्या कार्यकर्त्यांना द्विधामध्ये तिथे टाकण्याचा प्रयत्न करू नका त्यांचं खच्चीकरण करू बाळासाहेबांचा कार्यकर्ता माग हटणारा नाहीये तुम्हाला <coughs> ना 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 तुमची योग्य जागा दाखवेल JV.